नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Prasad Nagargoje. मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. 2022च्या पीक विम्याच्या संदर्भातली एक मोठी अपडेट आलेली आहे. मित्रांनो, या एका जिल्ह्यातील 6 महसूल मंडळांचा पीक विमा हा उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करायला सुरुवात होणार आहे. होय मित्रांनो, ही अपडेट 100% खरी आहे आणि त्याचा प्रूफ सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो, नक्की कोणत्या जिल्ह्याचं हे अपडेट आहे आणि त्या जिल्ह्यातील कोणकोणत्या 6 महसूल मंडळात पीक विमा वाटप करायला सुरुवात होणार आहे, यामध्ये तुमचं महसूल मंडळ आहे का, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे समजून सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, pik vima 2022 याआधी मिळालेल्या रुपये 232 कोटी पीक विमा रकमेपैकी अंदाजे 3000 शेतकऱ्यांचे सुमारे 3 कोटी पीक विमा जमा झालेला आहे. उर्वरित 6 मंडळांसाठी pik vima 2022 कंपनीकडे रुपये 50 कोटी जमा झाले असून शुक्रवारपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यात हे पैसे जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, हे अपडेट धाराशिव जिल्ह्याचं आहे. खरीप 2022 मधील नुकसानीपोटी अनुज्ञेय भरपाईपासून वंचित राहिलेल्या धाराशिव जिल्ह्यातील उर्वरित 6 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुढील आठवड्यात पीक विमा मिळणे अपेक्षित असून सोमवारी कृषी आयुक्त कार्यालयाकडे जमा रक्कम विमा कंपनीच्या खात्यावर वर्ग होणे अभिप्रेत असल्याची माहिती आमदार राणा जगजित सिंह पाटील यांनी दिलेली आहे. मित्रांनो, कोणकोणत्या महसूल मंडळात पीक विमा वाटप करायला सुरू होणार आहे पहा. मित्रांनो, पहिलं महसूल मंडळ आहे मोहा. कळंब तालुक्यातील मोहा महसूल मंडळामध्ये हा पीक विमा वितरित केला जाणार आहे. धाराशिव तालुक्यातून पाडोळी महसूल मंडळ पात्र आहे. तुळजापूर तालुक्यातून सलगरा व सावरगाव हे 2 महसूल मंडळ पात्र आहेत आणि परांडा तालुक्यातून अनाळा आणि सोनारी हे 2 महसूल मंडळ पात्र आहेत. मित्रांनो, उद्यापासून पीक विमा वाटप करण्यामध्ये या 6 महसूल मंडळांचा समावेश आहे. खरीप 2022 मधील नुकसानीपोटी चुकीच्या पद्धतीने 50% भारांकन लावून नुकसान भरपाई वितरित केली होती. मात्र शासन व प्रशासनाच्या कठोर भूमिकेनंतर उर्वरित 50% रक्कम वितरित करण्यास विमा कंपनीने सहमती दर्शवली आहे व एकूण अनुज्ञेय रक्कम 282 कोटीमधून जवळपास 230 कोटी वितरित सुद्धा केलेले आहे. शासनासोबत झालेल्या कराराप्रमाणे जमा विमा हप्त्याच्या रकमेपेक्षा भरपाईची रक्कम 110%हून अधिकची असल्याने विमा कंपनीला काही रक्कम शासनाकडून येणे बाकी होती.
सदरील रक्कम प्राप्त होताच उर्वरित रुपये 50 कोटीचे वितरण करण्याचे विमा कंपनीने मान्य केलेले आहे आणि या रकमेचा शासन निर्णय निर्गमित होऊन रक्कम कृषी आयुक्तांकडे जमा सुद्धा झालेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने धाराशिव जिल्ह्यातील 6 महसूल मंडळांचा पीक विमा हा उद्यापासून वाटप करायला सुरुवात होणार आहे. याच्या संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला मी दिलेली माहिती ही आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.